आज मी इथे कोणतीही पूर्वतयारी न करता फक्त साबुदाण्यापासून एकदम सोपे आणि पटकन होणारे असे साबुदाण्याचे पळीपापड बनवले आहेत. पद्धत खूप सोपी आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी फक्त एक वाटी आपला रेग्युलर जो साबुदाणा असतो तो मी इथे घेतलेला आहे आणि एका कढईमध्ये आपल्याला तो हलकासा भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हा साबुदाणा हलकासाच भाजून घ्यायचा आहे आणि जर तुम्हाला भाजायचा नसेल तर तुम्ही एकदम कडकडीत उन्हातसुद्धा हा साबुदाणा असा थोडा वेळ ठेवू शकता. आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामधून आपल्याला हे म्हणजे चटणीचं जे भांडं असतं त्याच्यामध्ये हा साबुदाण्याचं असं बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याची एकदम फाईन पावडर तयार झाली पाहिजे. आणि जर तुम्ही जाडसर वाटून जरी घेतलं तरी नंतर तुम्ही पुन्हा एकदा चाळणीने बारीक चाळून घ्यायचं आणि पुन्हा एकदा ते रिपीट असं वाटून घ्यायचं, म्हणजे एकदम पिठासारखं झालं पाहिजे. आता त्यानंतर आपण ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता तर त्याच वाटीने आपल्याला 8 वाटी इथे पाणी घ्यायचं आहे. इथे आपल्याला लगेच गॅस चालू करायचा नाही आहे. ह्या साध्या पाण्यामध्येच आपल्याला मगाशी वाटून घेतलेलं साबुदाण्याचं पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर छानपैकी मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. जर आपण आधीच गॅस चालू केला तर ह्या पिठाच्या अशा गुठळ्या तयार होतात आणि व्यवस्थित पीठ शिजलं जात नाही, म्हणून साध्या पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मीडियम गॅसवरती आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण शिजवताना सतत आपल्याला पळीने हे हलवून घ्यायचं आहे, कारण कधी कधी ते कढईला चिटकू पण शकतं, म्हणून सतत आपल्याला हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता या पळीमध्ये सर्व पीठ असं बुडाला गेलेलं दिसतंय, त्यामुळे पीठ फक्त बुडाला राहतं आणि पाणी वरती राहतं, म्हणून हे सतत हलवल्यामुळे सगळीकडून मिश्रण व्यवस्थित असं शिजलं जातं. तर असं एक 4 ते 5 मिनिटांमध्ये आता तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित हे आपलं पीठ शिजलेलं आहे. जर तुम्हाला इथे जर पाणी कमी वाटलं तर तुम्ही थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. तर आता व्यवस्थित शिजल्यानंतर मी इथे चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि उन्हाळी पदार्थ करताना मीठ थोडंसं कमीच टाकायचं असतं, कारण जेव्हा तो पदार्थ पूर्णपणे वाळला जातो, ती पापडं वाळली जातात, तर त्यावेळेस ते अजून खारट लागतात, त्याच्यामध्ये मीठ असं जास्त लागतं, त्याच्यामुळे सुरुवातीलाच ते मीठ थोडंसं कमी टाकायचं. आता हे साबुदाण्याचं पीठ तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही आहे. तर अजून हे आपल्याला 2 मिनटं व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. हे सतत बुडापासून हलवल्यामुळे हे बुडाला कुठे चिकटलेलं नाही आहे हे पीठ, एकदम व्यवस्थित हे पीठ छान आपलं तयार झालेलं आहे. आता हे पीठ व्यवस्थित शिजलं गेल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहेत. चिली फ्लेक्सऐवजी तुम्ही लाल सुक्या मिरच्यांचा असं बारीक क्रश करून टाकू शकता किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर हिरव्या मिरचीचा सुद्धा तुम्ही अशी पेस्ट करून टाकू शकता, ते सुद्धा छान लागतं. आणि जर हवं असेल तर तुम्ही इथे जिरेसुद्धा टाकू शकता.
याने पापड दिसायलासुद्धा खूप छान दिसतात आणि खातानासुद्धा टेस्ट खूप छान लागते. तर असं तुम्ही नक्की करून बघा. तर आता पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपल्याला हे गॅस बंद करायचा आहे आणि एक थोडा वेळ आपल्याला गार करायला ठेवायचं आहे. आता थोडा वेळ आपण इथे गार करायला ठेवलं होतं, तर ही कढईतलं तुम्ही बघू शकता, मी हात लावू शकते इतपत ते व्यवस्थित गार झालेलं आहे आणि पिठाचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. तर आता या स्टेजला आपण इथे पापड घालू शकतो. तर इथे मी घरामध्येच एक प्लास्टिकचा पेपर अंतरला आहे आणि त्यावरती आपल्याला छोट्या पळीने असे जाड लेअरचे असे पापड आपल्याला इथे बनवायचे आहे. जर सुरुवातीलाच तुम्ही पातळ जर असे पापड घातले तर ते वाळल्यानंतर खूप पातळ होतील आणि लगेच तुटतील. त्याच्यामुळे पापड ओले असतानाच आपल्याला असे जाड जाड ते पळीने व्यवस्थित असे फिरवून घ्यायचे, कारण ते सुकल्यानंतर खूप ट्रान्सपरंट आणि असे पातळ दिसतात. तर या पद्धतीने मी ते सर्व पापड व्यवस्थित असे घालते आहे. तर हे बघू शकता तुम्ही. आणि पीठसुद्धा जास्त असं थंड नाही आहे, जास्त गरम नाही आहे, एकदम कोमट कोमट असं हे पीठ आहे. आणि जर तुम्हाला हे पीठ जास्त घट्ट वाटत असेल सुरुवातीलाच तर त्यावेळेस थोडंसं तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी टाकून व्यवस्थित शिजून घ्यायचं आणि त्यानंतरच पापड इथे बनवायचे आहेत. पापड बनवायची ही खूप सोपी पद्धत आहे. याच्यामध्ये साबुदाणा भिजवायचं टेन्शन नाही ना, बटाटासुद्धा लागत नाही. एकदम साध्या पद्धतीने आपण हे पापड बनवू शकतो आणि हे पापड अजिबात बिघडत नाही आहेत. तुम्ही या प्रकारे हे पापड नक्की करून बघा, खूप छान चवीला लागतात. आणि मी तर हे सर्व पापड घरामध्ये सुकवते. मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त इथे वाटीचं माप घेतलं होतं. आता मी ते पापड सकाळी घातले होते आणि नंतर मी रात्री झाकून ठेवले होते. दुसऱ्या दिवशी आता आपण हे बघूयात, पापड व्यवस्थित असे वरच्या बाजूने सुकले गेलेले आहेत. आणि आता आतली बाजू आपण बघूयात, एकदम व्यवस्थित असे पापड निघतायत, म्हणजे कुठंच हे तुटत नाही आहेत. व्यवस्थित प्लास्टिकच्या कागदाला ते चिटकून बसलेले आहेत, हे तुम्ही बघू शकता. आणि काढायला लागले की हे लगेचसुद्धा निघतात. एकदम छान असे ट्रान्सपरंट हे पातळ असे पापड झालेले आहेत आणि चिली फ्लेक्समुळे याला कलरसुद्धा असं खूप छान दिसतोय. पापडाची खरंच खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही एकदा वाटीभर साबुदाण्याचे ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा असे छान असे पापड जमतील. तर आता हे पापड अगदी 3 दिवसामध्ये पापड व्यवस्थित असे सुकले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम असे छानपैकी ट्रान्सपरंट हे पापड आपले तयार झालेले आहेत. आणि हे साबुदाण्याचे पापड अजिबात कुठेच चिरलेले नाही आहेत. तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही हे पापड बनवू शकता. मी इथे मीडियम साईजमध्येच बनवले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे पापड तयार झालेले आहेत, एकदम काचेसारखे ट्रान्सपरंट असे दिसत आहेत. आता पापड आपण लगेच तळून बघूयात कसा दिसतोय. तर आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं, पापड टाकलं की लगेच तो मस्तपैकी असा फुलला जातोय. हे तुम्ही बघू शकता किती सुंदर असा पापड तयार झालेला आहे. कारण आपल्याला कधी उपवास म्हणला की आपण भरपूर पापड तळतो, ज्यांना उपवास नसतात ते सुद्धा पापड आवडीने खातात. मग अशा वेळेस आपल्याला जास्त पापडांची गरज भासतेच, म्हणून असे सोपे असे पापड तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. अजून एक तुम्हाला पापड तळायची ट्रिक सांगते. तुमचे पापड समजा असे काही खोलगट असतील किंवा तळल्यावरती ते असे खोलगट बनतात, तर त्यावेळेस त्याला असं प्रेस करत राहायचं, म्हणजे ते पापड अजिबात खोलगट होत नाहीत, सरळच्या सरळ असे आपल्याला तेलातून ते बाहेर काढता येतात. आणि तुम्हाला जरी ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका.
आणि तुम्ही सुद्धा या पापडाची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे आपले पापड तयार झालेले आहेत. खूप सुंदर असे दिसत आहेत, एकदम पातळ झालेले आहेत. मी तुम्हाला जे सुरुवातीला सांगितलं होतं पापड बनवताना थोडे जाड जाड घालायचे, म्हणजे वाळल्यानंतर ते एकदम पातळ पातळ बनतात. कारण आधी जर पातळ घातले असते तर हे या लेवलला राहिले नसते, खूप तुटले असते. आता इथे बघू शकता तुम्ही किती मस्त असा क्रंची आवाज येतोय. पापड आपला व्यवस्थित असं एकदम खुसखुशीत झालेला आहे. अजिबात हे पापड आपले चिवट होत नाही आहेत, एकदम कुरकुरीत होतात आणि तसेच कुरकुरीत राहतात. तर तुम्ही सुद्धा ही पापडांची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या नवीन एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.